तुम्हाला सारखा सारखा dandruffचा त्रास होतो का? म्हणजे समजा तुम्हाला एकदा dandruff झाला आणि त्याला तुम्ही ट्रीट केलं की पुन्हा तुम्हाला परत dandruff होतो का काही दिवसांनी? मग आजचा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे, कारण dandruff जर तुम्हाला सारखा सारखा होत असेल, म्हणजे तुम्हाला रिकरिंग dandruffचा त्रास असेल, तर नेमके कोणते उपाय करावे हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. So yes, let's start. Number 1, दही. केसांच्या मुळांना दही लावल्यामुळे कोंढ्याची जी समस्या आहे किंवा जो त्रास आहे तो बऱ्याच प्रमाणात कमी होतो. यामध्ये ना लॅक्टिक ॲसिड असतं आणि प्रोबायोटिकसुद्धा असतात, त्यामुळे केसांचा जो कोरडेपणा आहे तो कमी होतो आणि केसांना पोषण मिळण्यामध्ये यामुळे मदत होते. दह्यामुळे केस शायनी आणि एकदम मुलायमसुद्धा होतात आणि तुमच्या केसांमधला कोंढासुद्धा कमी होतो. नंबर 2, मेथी आणि लिंबू. मेथी दाण्यांमध्ये अँटीबॅक्टेरियल आणि अँटीफंगल गुणधर्म असतात. यामुळे काय होतं, त्वचेवर इन्फेक्शन होण्यापासून बचाव होतो. तुम्हाला जर सतत कोंढा होत असेल केसांमध्ये तर 3 ते 4 चमचे मेथी दाणे रात्रभर पाण्यात भिजवत ठेवा. सकाळी त्याची मिक्सरमध्ये बारीक करून पेस्ट करा आणि त्यामध्ये लिंबाचा रस घालून ही पेस्ट केसांच्या मुळांना व्यवस्थित लावून घ्या. अर्धा तास केसांमध्ये ही पेस्ट तशीच ठेवा आणि मग केस शॅम्पूने धुवून टाका. नंबर 3, कडुलिंबाची पानं. कडुलिंबाची पानं dandruff कमी करण्यासाठी खूप जास्त उपयोगी ठरतात. तुम्हाला काय करायचंय, ही पानं स्वच्छ करून ती मिक्सरमधून बारीक करून घ्यायची आहेत. या पानांची पेस्ट तुम्हाला केसांच्या मुळांना व्यवस्थित लावायची आहे. जर तुम्ही ही पेस्ट नियमितपणे केसांना लावली तर तुमच्या केसांमध्ये कोणतंही इन्फेक्शन असेल तर ते दूर होण्यामध्ये मदत होईल, त्याचसोबत केसांमधला कोंढा कमी होईल आणि पुन्हा कोंढा तुम्हाला होणार नाही. सो ही जी पेस्ट आहे ती तुम्हाला केसांना लावायची आहे. अर्धा तास ती केसांमध्ये तशीच ठेवायची आहे आणि त्यानंतर एखाद्या माइल्ड शॅम्पूने तुम्हाला केस धुवायचे आहेत किंवा तुम्ही अँटी dandruff शॅम्पूचा सुद्धा वापर करू शकता, त्याने सुद्धा तुम्ही केस धुवू शकता. नंबर 4, कापूर आणि तेल. तेल कोमट करून त्यामध्ये कापुराची पावडर घाला आणि हे जे मिश्रण आहे ते चांगलं एकजीव करा. हे तेल केसांना लावून घ्या आणि तासाभराने केस नेहमीप्रमाणे तुम्ही जो शॅम्पू वापरता त्याने धुवा आणि जर तुम्ही कंडिशनर लावत असाल तर केसांना पुढे कंडिशनरसुद्धा तुम्ही लावू शकता. कापूरसुद्धा dandruff कमी करण्यामध्ये खूप उपयुक्त ठरतो. त्याचसोबत पुन्हा dandruff होऊ नये याची काळजीसुद्धा कापूर इथे घेतो. सो कापूर तुम्हाला जर dandruff असेल तर तुम्ही नक्की केसांवरती वापरू शकता. नंबर 5, कोरफड. कोरफड ही केस आणि त्वचा यांच्यासाठी खूप जास्त उपयुक्त ठरते. कोरफडीचा गर घेऊन तो केसांना तुम्ही मुळांशी चोळू शकता. यामुळे कोंड्यामुळे येणारी जी खाज असते किंवा बऱ्याचदा कोंड्यामुळे स्कॅल्पमध्ये आगागसुद्धा होते ती बऱ्याच प्रमाणात कमी होते. त्याचसोबत कोणतेही इन्फेक्शन होण्यापासून कोरफडीमुळे बचाव होतो. सोबतच dandruff तर तुमच्या केसांमधला यामुळे कमी होतोच, पण कोरफडीचा गर जर तुम्ही केसांवरती नियमितपणे लावला तर dandruff पुन्हा होण्यापासून सुद्धा बचाव होतो. त्याचसोबत केसांच्या वाढीसाठी आणि हेअरफॉल थांबवण्यासाठी सुद्धा कोरफड खूप जास्त उपयुक्त ठरते आणि केसांना अगदी सॉफ्ट आणि शायनी बनवते. त्यामुळे तुम्ही dandruff ट्रीट करण्यासाठी कोरफड जर लावताय तर अजून बरेचसे हेअर बेनिफिट्ससुद्धा तुम्हाला मिळू शकतात. सो येस, अशा पद्धतीने dandruff घरच्या घरी ट्रीट करण्यासाठी आणि पुन्हा होऊ नये यासाठी नेमके कोणते घरगुती उपाय करावे हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलंय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. त्याचसोबत Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. Lokmat Sakhiला इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat Sakhi.